नमस्कार, AapulakiVivah संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. सर, आज आम्ही काय टी व्हीवर न्यूजपेपरला बातम्या पाहतो की तृतीयपंथींचे विवाह होतात. हा प्रकार काय आहे आणि ह्या प्रकारकडे आपण कसं पाहता?
मी पण पाहिलं ते यूट्यूबला, पिंपरी चिंचवडमध्ये पाच तृतीय पंथीयांची लग्न झालेली, तो व्हिडिओ पाहिला आणि समाजाने पण ती लावून दिली.
हं. हं, हं.
म्हणजे समाज त्यांना सहकार्य करतो असं म्हणायला काही हरकत नाही तृतीय पंथांना, आणि त्यांच्यावर लग्न करणं तर काही चुकीचं नाही आहे.
बरोबर. हां.
आणि नाहीतरी आज मुलीच मुलांना मिळत नाही आहेत, मुलीच मुलांना देत नाही आहेत, मुलीकडचे नाते मुलांना देत नाही आहे, तर तसं राहण्याच्या ऐवजी जर तृतीय पंथीबरोबर लग्न केली तर काय चुकीचं आहे?
हं, हं. बरोबर.
कारण सेक्स लाईफसारखा आनंद हा गरजेचा आणि फार महत्त्वाचा आहे. ते मुलीच्या आईवडिलांना मुलीचं फिलिंग कळत नाही आहे, मुलाचं फिलिंग कळत नाही आहे. जर त्यांनी ते तिथं जर आनंद घेतला तृतीय पंथ्यांबरोबर तर काय चुकीचं आहे?
बरोबर.
तो योग्यच आहे. आणि हळूहळू मला एकंदरीत असं दिसायला लागले की असं जाणवायला पण लागले की बऱ्याचसा मुलांचा ओघ हळूहळू तृतीय पंथ्यांकडं वाटचाल करायला लागला. कारण त्यामुळं थोडी थोडी वाटचाल चालू झाली, ते प्रेम होतं आणि जीव एकमेकाला लावतात ना, काय चुकीचं आहे त्यांचं?
बरोबर. हं, हं. हं, हं. मग तृतीयपंथी एखाद्या पुरुषाला जीव लावतो आणि त्यांचं रूपांतर प्रेमात होतो आणि ते विवाह अ, करतात.
वयोबंधात अडकले तर ते एकमेकाला सपोर्ट करतात, एकमेकाच्या आवडीनिवडी जपतात, एकमेकाला प्रेमाने जपलं जातं, तिथं द्वंद्व होत नाही, भांडणं होत नाही, विचारसरणी चांगली असते.
हं. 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 हं, हं. आता हा जो प्रकार होतोय तृतीयपंथींच्या विवाहाचा, तुम्ही पण पिंपरी चिंचवडला किंवा याच्या आधी काही बातम्या न्यूज हा बातम्या वगैरे पाहिल्यात.
व्हिडिओ पाहिला मी.
अ, याला समाज पण मान्यता एका एका साईडला भेटती आणि
समाज मान्यता, कारण समाजानेच तृतीय पंथांची पाच लग्न ती मी व्हिडिओ पाहिला, म्हणजे समाजाने मान्यता दिलेली आहे त्यांना, असं म्हणायला हरकत नाही आहे, असं म्हणायला हरकत नाही.
हं. बरोबर.
नक्की मला माहीत नाही, तो ऑब्झर्वेशन मी केलं नाही समाज मान्यता आहे का नाही आहे, पण साधारण समाज जर लावतो तर समाज मान्यता आहे असं म्हणायला हरकत नाही,
हां. बरोबर. आता जर असे काही विवाह जर होत असतील तर आपली यावर काय भूमिका राहणार आहे?
काहीच हरकत नाही. तृतीय पंथ्यांनी किंवा तृतीय पंथ्यांबरोबर मुलांनी लग्न करणं योग्य, काही चुकीचं नाही आहे.
हा, हो. पण यासाठी काही अ, अ, अडचणी येऊ शकतात का? किंवा असं जे काय आहे याचं लोन सर्व स्तरावर पोचन का महाराष्ट्रभर, भारतभर?
माहीत नाही पुढं कशी गती मिळेल माहीत नाही, पण जर मुलीं मुलीच्या नातेवाईकांनी मुलांना मुली नाही दिल्या तर ते बरंचसं पसरू शकतं आणि हा बराच मोठा विषय होऊ शकतो, बरीच मोठी लग्न ठरू शकतात.
हां. हां. तुमचा असा एक निष्कर्ष आहे का याच्यात का मुलांचं अ, लग्न होत नाही म्हणून ते तृतीयपंथींच्या अ, सोबत लग्न करण्यास तयार होतात, असं काय एक अडचण अ, त्यांच्याकडं निर्माण होते का, असं आपल्याला वाटतं का?
नाही, असं नाही सांगता येत. असं कुठला मुलगा मला म्हणला नाही की बाबा माझं लग्न होत नाही, एखादं तृतीयपंथीय तुमच्याकडे आहे का, मग मला लग्न लावा, असं काही नसतं ते.
<chuckles> नाही ना.
पण एकंदरीत समाजाचा कल पाहिला तर काही मुलं असं म्हणतात की जाऊ दे मरू दे, लग्नच नको आता.
हं.
या मुलींचे नखरे पाहून, या मुलींच्या आईवडिलांचे नखरे पाहून, या मुलींच्या अटी शर्ती पाहून लग्न न केलेलं चांगलं, त्यापेक्षा तसंच राहू, असं जे मुलं म्हणतात त्यांचा कदाचित ओढ तिकडे असेल, कदाचित ओढ तिकडे असेल.
हं, हं. हां. हं, हं, हं. हां, हां, हां. हं, हं, हं. पण ती ते काय स्पष्ट स्वरूपात अ, समाजापुढं किंवा नातेवाईकासमोर.
नाही ना, समाजापुढे ते स्पष्ट स्वरूपात येऊ शकत नाही आणि येणार पण नाही आहेत. शेवटी कसं असं समाज मान्यता देईल नाही, घरातले मान्यता देतील नाही देतील, हा सगळा जरतरचा प्रश्न आहे.
हं. हं. बरं, बरं.
त्यामुळे ते डिक्लेरेशन होत नाही आहे. काही गपचूप होत असतील, काही झाकून होत असतील, पण डिक्लेरेशन नाही तसं.
हं, हं.
फक्त ती पाच लग्न व्हिडिओला पाहिली म्हणून ती थोडीशी डिक्लेरेशन येतं
हं, पडद्यामागं पण भरपूर लग्न होत असतील, पण ते इज्जती पायी म्हणा, नको आपल्या नातेवाईकांची इज्जत जायला, आपली इज्जत जायला, त्याच्यामुळे त्या गोष्टीला ते फोकस.
होत असेल. याला इज्जत नाही म्हणत हो, याला इज्जत जायला काय, आज मुलांना मुलीच मिळणार, काय इज्जत घालवायची.
हं, हं. हो.
ह्या मुलीच्या आईवडिलांनी ज्या मुली रखडवल्या त्या पैशापायी, प्रॉपर्टीपायी, तर ते व्हायला नाही पाहिजे तसं.
हं.
कारण शेवटी ती मुलीला पण गरज आहे, मुलाला पण गरज आहे. ती गरज ओळखा आणि लग्न करा. तुम्ही पैशासाठी मुली कशाला देत नाही आहे.
हं, हं, हं. तर अशा रीतीनं राजेंद्र किरीट सर यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे की तृतीयपंथीची जी लग्न होतात ती लग्न त्यांच्या एक प्रकारे अ, आपुलकीमुळं होतात, जीव लावल्यामुळं होतात किंवा एकंदरीत त्यांच्या प्रेमसंबंधामुळं पण अशी लग्न होतात. भरपूर अशी लग्न आहे की ती पडद्यामागून पण असतात, ती काही समाजासमोर येते नाही, का तर कुठेतरी त्यांचा इज्जतीचा पंचनामा व्हावा नाही म्हणून असे काही पुरुष असतात की ते तृतीयपंथीशी लग्न करतात, परंतु आपली इज्जत नको जायला, आपल्या नातेवाईकांची इज्जत नको जाय म्हणून त्या ते प्रकरण ते पडद्यामागं ठेवतात. एकंदरीत जर पाहिलं तर ते पण त्यांचा जो आज विवाह होत आहे रा त्याला एक मान्यता भेटत आहे समाजाकडून. ती मान्यता मी म्हणत नाही शंभर टक्के असू शकते, पन्नास टक्के असू शकते, पण जी काही मान्यता भेटत आहे, जे काही त्यांच्या ग्रुपनी सामुदायिक विवाह पण होत आहेत, पिंपरी चिंचवडला ती घटना घडली, या मागे पण ती घाट तशा घटना घडत आहे की तृतीयपंथींचे विवाह सर्व सामान्यपणे आणि सर्वसामान्य विधीप्रमाणे, हिंदू विधीप्रमाणे होत आहेत. तर माझा महत्त्वाचा आणि मूळ मुद्दा असा आहे की काहीतरी बदल होत आहे आणि त्या बदलाला आज समाज स्वीकारत आहे.
समाज कारणीभूत आहे त्याला.
समाज पण त्याला कारणीभूत पण आहे, ब स्वीकारत तर आहेच, पण त्याला कारणीभूत हा समाज पण आहे. त्याच्यामुळं अनेक घटक असे असतात की जे घटकाची उत्तरं ज्या अनेक घटकांपासून निर्माण होणारे जे काही प्रश्न असतात.
वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्या प्रश्नांची काही अंशात असं रूपांतर होण्याच्या दृष्टीने वाटचाल चालू झालेली आहे.
हां. हं.
ती होऊ नये, ती थांबवावी.
तुम्ही सरळ हाताने मुली द्यायला सुरुवात करा, हा प्रश्न उद्भवणार नाही.
आणि जरी आपण ती घटना, तो प्रसंग जरी वेळेवर सोडून दिला तर वेळच त्याचं नक्कीच उत्तर देईल असं यातून मला वाटतंय. धन्यवाद.
धन्यवाद.